थेंबा मधुनी अंकुर उगवुनी यावा अंगार नव्या धम
राम राम.
मी ॲडव्हान्स कंपनीचा प्रतिनिधी प्रमोद जाधव. आज रोजी आपण सुजलेगाव या गावी चार दिवसापूर्वी डेमो टाकला होता. तर डेमो टाकला होता तर तुमचं नाव आणि नंबर सांगा.
हिरण्णा मल्लू कोंचेमाड, अठ्ठ्याण्णव नव्वद चौदा चाळीस पंचेचाळीस.
तर ॲडव्हान्स कंपनीचे काजू फर्टीस्टार वीस पन्नास आणि फ्युजन हे डेमो दिला होता. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपण कशा पद्धतीत त्याचे रिझल्ट आले.
अं, मर कमी झाली, फुटवे जादा झालेत, औषध चांगलं रिझल्ट आहे याचं. या कंपनीचं काजू आणि अं, पर अं, वीस पन्नास प्रतिष्ठा हे मारावे शेतकऱ्यांनी, रिझल्ट चांगला आहे.
वीस पन्नास वीस पन्नास धन्यवाद.
अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी.